आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. प्रलंबित विधेयके निकाली काढण्यासाठी राष्ट्रपतींना कालमर्यादा. प्रलंबित विधेयके निकाली काढण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून राष्ट्रपतींना कालमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात असे सुचवले आहे की विधेयके राष्ट्रपतींकडे प्रलंबित ठेवण्यासाठी देखील एक कालमर्यादा निश्चित करावी. आठ एप्रिल रोजी दिलेल्या निकालात न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती आर महादेवन यांच्या अध्यक्षतेखालील सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने म्हटले आहे की गृह मंत्रालयाने ठरवून दिलेल्या कालमर्यादेचा अवलंब करणे आम्हाला योग्य वाटते आणि राज्यपालांनी विचारार्थ राखून ठेवलेल्या विधेयकांवर राष्ट्रपतींनी तीन महिन्यांच्या आत निर्णय घेणे आवश्यक आहे अशी शिफारस करतो. या वेळेपेक्षा जास्त वेळ लागू नये अशी सूचना देखील त्यांनी नमूद केली आहे. तसेच जास्त विलंब झाल्यास योग्य कारणे द्यावी लागतील आणि संबंधित राज्याला त्याबद्दल माहिती द्यावे लागेल असे खंडपीठाने म्हटले आहे. या प्रकारचा आदेश आता प्रथमच न्यायालयाने दिला असल्यामुळे याचे महत्त्व विशेष असे आहे. जातीनिहाय जनगणनेच्या मंजुरीला भाजपचा आक्षेप.
राज्य मंत्रिमंडळाने जातीय जनगणनेला मंजुरी दिली आहे, मात्र याला आपला प्रखर विरोध राहील असे खासदार जगदीश शेट्टर यांनी पत्रकारांना सांगितले. शनिवारी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी आपले विचार व्यक्त केले. प्रत्येक घरात जाऊन जातीनिहाय सर्वेक्षण गणना केली पाहिजे. सरकारने ते कधीच केले नाही. ते मुस्लिम लोकसंख्या पंच्याहत्तर लाख असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न करीत आहेत. राज्यभरात गोंधळ निर्माण करणाऱ्या अहवालाला मंत्रिमंडळाने बैठकीत मंजुरी देण्याची घिसाडघाई केली आहे. इतकी घाई का आहे, असा सवाल त्यांनी केला. बेळगाव शहर परिसरात हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा. बेळगाव शहराच्या मध्यवर्ती भागातील अनेक ठिकाणची मारुती मंदिरे, त्याचबरोबर वडगाव, शहापूर, अनगोळ, टिळकवाडी या उपनगरासह विविध भागात आणि ग्रामीण भागात मारुती मंदिरात जन्मोत्सव शनिवारी पहाटेपासून साजरा करण्यात आला. विविध मंदिरांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री हनुमान मूर्तीला रुद्राभिषेक आणि महाभिषेक, त्यानंतर महाआरती करून श्री मारुतीचा पाळणा म्हणून जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी देखील करण्यात आली. भक्तांनी पहाटेपासूनच श्री मारुती मंदिरात गर्दी केली होती. त्याचप्रमाणे मारुतीचे दर्शन घेऊन नमस्कार आणि प्रार्थना करण्यात आली. याप्रसंगी विविध कार्यक्रमानंतर भजन आणि त्यानंतर दुपारच्या सत्रात महाप्रसाद करण्यात आला. संयुक्त महाराष्ट्र चौकातील श्री हनुमान मंदिरात पुजारी संजय कलगटगी यांनी पूजा केल्यानंतर सुवासिनींनी पाळणा म्हटला. यावेळी अध्यक्ष सुनील नाईक आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. समादेवी गल्ली गौड सारस्वत ब्राह्मण समाज यांच्यातर्फे श्री हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी कुमार गुरु खानोलकर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. याप्रसंगी उपसेक्रेटरी संदीप कोळ, विश्वस्त राघव हेरेकर, व्यवस्थापक संतोष कुलकर्णी, अनिल शहापूरकर, पुरोहित उदय कुलकर्णी आणि उपस्थित होते. मारुती गल्लीतील सुप्रसिद्ध असलेल्या श्री हनुमान मंदिरात पहाटे जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर दुपारी हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. समादेवी गल्लीतील श्री स्वामी विवेकानंद मंडळातर्फे श्री हनुमान मंदिरात जन्मोत्सव साजरा करण्यात आला. हिंदवाडीतील घुमटमाळ मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सव उत्साहाने संपन्न. हिंदवाडी येथील श्री घुमटमाळ मारुती मंदिर येथे हनुमान जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. काल रात्री वारकरी संप्रदाय मंडळाचे भजन झाले. आज पहाटे हनुमान मूर्तीवर अभिषेक झाल्यानंतर पहाटे पाच वाजल्यापासून विविध कार्यक्रम पार पडले. त्यानंतर महिलांच्या भजनाच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. घुमटमाळ मारुती मंदिर ट्रस्ट कमिटीच्या वतीने उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. दुपार शिवसेनेच्या वतीने बडस येथे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने लोककल्याण मोफत आरोग्य शिबिर सुरू करण्यात आले होते. हे आरोग्य शिबिर बेळगावसह खानापूरमधील जवळपास सत्तरहून अधिक गावात राबविण्यात आले.
पहिल्या टप्प्यातील आरोग्य शिबिराची सांगता आज इनाम बडस, तालुका बेळगाव या गावात राबविण्यात आली. या शिबिराने झाली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख प्रकाश शिरोळकर यांनी या शिबिराविषयी माहिती दिली व हे शिबिर दरवर्षी सीमा भागात राबविण्यात येत असून जनतेने याचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभागचे अध्यक्ष शुभम शेळके यांनी याबाबत आपली माहिती दिली. तसेच नागरिकांनी याबाबतचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी सरचिटणीस मनोहर हुंद्रे, डॉक्टर रवींद्र चव्हाण, डॉक्टर शरद चव्हाण, शिवम भोसले, डॉक्टर मयूर मोरे, रमेश माळवी आणि इतर सदस्य उपस्थित होते. सौंदत्ती येथील श्री रेणुका देवीला सोन्याच्या जरीची साडेचार लाखाची साडी अर्पण. सत्तर वर्षांपूर्वी स्वामीजींनी केलेला नवस पूर्ण करण्यासाठी सौंदत्ती येथील श्री रेणुका देवीला तब्बल साडेचार लाख रुपयांच्या सोन्याच्या जरीच्या साडीचे अर्पण करण्यात आले आहे. विजयपूर जिल्ह्यातील जंबगी येथील प्रभुदेव डोंगर येथील श्री शिवयोगीश्वर महाराजांच्या इच्छेनुसार रायचूर जिल्ह्यातील देवदुर्ग तालुक्यातील वीरघट्टा येथील आडवीलिंग महाराज यांनी गुरुवारी हा नवस पूर्ण केला. एकोणीसशे पंचावन्नमध्ये जंबगी येथील श्री प्रभुदेव डोंगर येथील श्री शिवयोगीश्वर महाराज हे रेणुकादेवी यल्लम्मा मंदिरात आले होते. त्यावेळी त्यांनी आपण अशा पद्धतीची बनारसी साडी देवीसाठी भेट देण्याची मनोकामना व्यक्त केली होती. रेशमी धाग्यांनी सजवलेली आणि सोन्याची जर असलेली रेशमी साडी अर्पण करण्याचा त्यांचा नवस होता. आता तो सत्तर वर्षांनी पूर्ण झाला आहे. साडी अर्पण करण्याच्या वेळी वीरघट्टाचे अडविलिंग महाराज, विवेक चिंतामणी, विजयपूर येथील व्यापारी बाबुराव गौडा बिरादार, कलावती बिरादार आदी उपस्थित होते. वनिता विद्यालयाच्या फी वाढी संदर्भात माजी विद्यार्थी प्रसाद चौगुले यांचे निवेदन. बुधवारी वनिता विद्यालय शाळेतील शैक्षणिक वर्षात फी वाढ झाल्यानंतर पालकांनी शाळेच्या गेटसमोर आंदोलन केले होते. या संदर्भातील वृत्त माध्यमांमधून प्रसिद्ध झाल्यानंतर माजी विद्यार्थी प्रसाद चौगुले यांनी शाळेचे मुख्याध्यापक जोसेफिन गुंटी यांना भेटून फी वाढ मागे घेण्याबाबत निवेदन सादर केले. या शाळेत मध्यमवर्गीय कुटुंबातील मुले शिक्षण घेतात, त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण भरण घेणे मुश्किल होणार आहे, याची दखल घ्यावी. शाळा व्यवस्थापन सर्व कर्मचाऱ्यांसह आणि पालकांसह सुरळीत चालले आहे, तसेच यापुढे देखील सुरू राहू दे अशी अपेक्षा प्रसाद चौगुले यांनी व्यक्त केली. तसेच याबाबत निवेदन सादर केले. यानंतर आपण व्यवस्थापनाशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊ असे मुख्याध्यापकांनी आश्वासन दिले आहे.
बुधवारी वनिता विद्यालय इंग्लिश मीडियम पालकांनी फी संदर्भात गोंधळ केलेले आहे. पाच हजार ते एकदम तुम्ही फीज वाढवल्याबद्दलच्या संदर्भात माहिती समजल्यानंतर आज मी प्रिन्सिपल मॅडमला भेटलेलो आहे की त्यांनी मला आश्वासन दिले की फीज कुठेही ते कमी करून दोघांना परवडण्यासारखी ती फीज करता येईल असं त्यांनी.
केलेलं आहे. का म्हटलं तर हे मध्यमवर्गीय अ, मुलं प- भरपूर येतात आणि एकाच कुटुंबामध्ये दोन तीन मुलं इथे शिकायला येतात. आणि ते विद्यालय की असं शिक्षण चांगलं आहे की अ, सर्वजण इथे अ, बेळगाव सिटीमध्ये एक चांगलं स्कूल असल्यामुळे, परंतु आज अ, अ, परवा काही पालकांनी गो- की निर्माण संताप व्यक्त केलेली की फीज जास्ती झाली म्हणून. फीज जास्ती झाली म्हणून की मी आज मॅनेजमेंटला सांगितलेलं आहे की आज सगळं महागाई वाढली म्हणून ते एक निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. ते निर्णय तुम्ही पाठीमागे घेऊन एक रिजनेबल एक अ, कुठंतरी एक अमाऊंट गोळा करून तुम्ही एक फीज अमाऊंट ठेवावं, तेवढंच मी विनंती केलेली आहे मॅडमना आज.
याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.